नमस्कार. ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुका म्हणजेच विविध सण, सोहळे, उत्सव, दिंड्या, पालख्या आणि विशेष म्हणजे ग्रामीण जत्रांसाठी प्रसिद्ध असलेला असा तालुका. जत्रा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो एक गाव आणि तिथली एक जागृत ग्रामदेवता, तिथली परंपरागत संस्कृती आणि परंपरा आणि विशेष म्हणजे त्या जत्रेचा भव्य दिव्य असा पालखी सोहळा. bhiwandi तालुक्यातील असंच एक ऐतिहासिक गाव म्हणजे pimplas गाव. या pimplas गावातील जागृत देवस्थान म्हणजे श्री अग्निमाता मंदिर आणि श्री चिनार माता मंदिर. सुरुवातीला अग्नुबाई या नावाने पूजली जाणारी ही देवता आज श्री अग्निमाता या नावाने पूजली जाते आणि समस्त आगरी कोळी बांधवांवर ती आपलं कृपाछत्र ठेवते. गुरुवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार अठरा महावीर जयंती या निमित्ताने या गावामध्ये या देवतांची भव्य दिव्य अशी जत्रा भरते. तसेच भव्य दिव्य असा एक पालखी सोहळा या गावात आयोजित केला जातो. आम्ही या माध्यमातून आपणास सस्नेह आमंत्रित करत आहोत की आपण या भव्य दिव्य अशा पालखी सोहळ्याचं साक्षीदार व्हावे.
उल्हास नदीच्या तीरावर वसलेले, हिरव्यागार अशा किर्र झाडाझुडपांनी वेढलेले, निसर्गरम्य अशा वृक्षवेलींनी समृद्ध असलेले, नागरीकरणाची सुरुवात झालेली असली तरीही अजूनही आपली संस्कृती, सण, उत्सव, परंपरा आणि धार्मिक बाबींना प्राधान्य देणारे ऐतिहासिक गाव म्हणजे pimplas गाव होय. अजूनही निसर्गाचा अनमोल ठेवा ज्या गावात जपला जातो, अजूनही निसर्गाच्या सानिध्यात जिथे मन प्रसन्न होते, अजूनही जिथे भूमातेची विविध रूपं बघायला मिळतात, अजूनही दिवाळीला जेथे अंगण बनवून सारवलं जातं आणि रांगोळी नव्हे तर कणा काढला जातो, अजूनही जिथे लोक एकत्र येऊन गुण्यागोविंदाने सण सोहळे साजरे करतात, अजूनही ज्या गावावर देवदेवतांचा कृपा आशीर्वाद आहे, अजूनही ज्या गावात लोकांमध्ये एकमत टिकून आहे, असे हे निसर्गरम्य मनमोहक ऐतिहासिक गाव म्हणजे pimplas गाव. अनेक संकटे, समस्या आणि आव्हानांना निडरपणे सामोरे जाणारे हे गाव आज या ऐतिहासिक गावाच्या या वैभवशाली परंपरेला साथ चढवणारी गावची आगरी कोळ्यांची ग्रामदेवता अग्निमाता आणि चिनारमातेची यात्रा. तशी या ऐतिहासिक भूमीत ही दोन्ही ऐतिहासिक देवस्थानं म्हणजे साक्षात्कार आणि अनुभूतीची प्रचितीच होय.
चैत्र शुद्ध तेरा म्हणजे महावीर जयंतीच्या दिवशी pimplas गावची अग्निमाता आणि चिनारमातेची भव्य दिव्य अशी यात्रा भरते. गावातील आणि गावाबाहेरील हजारो भाविक भक्त मनोभावे या देवीच्या दर्शनाला येतात. श्री अग्निमातेच्या दर्शनाला हजारो आगरी कोळीच नव्हे तर अनेक जाती धर्माचे लोक लांबून लांबून येतात. आईचा साक्षात्कार आपणास घ्यायचा असेल तर मंदिराशेजारी असलेलं एक कडुनिंबाचं झाड आहे. त्या झाडाचा पाला आपण अवश्य खावा. म्हणजेच त्या कडुनिंबाच्या पानात जो गोडवा आहे हेच आपणास दाखवून देईल की ह्या मातेचे सत्व आणि तिची थोरवी काय आहे. याच दिवशी गावातील सर्व देवतांची पूजा केली जाते. त्यामध्ये काफरी हापशेदेव, मादनेक देव, जरीमरी माता आणि चिनार माता इत्यादी देवतांची याच दिवशी मानपान अर्थात नवस देऊन त्यांचा मानपान पूर्ण केला जातो. गावातील नवतरुण मंडळी या दिवशी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी अनेक सेवाभावी उपक्रम राबवतात. यामध्ये जलसेवा, आरोग्यसेवा, प्रथमोपचार, संरक्षण सेवा, विविध समाजघटकही ह्या यात्रेत आपला खारीचा वाटा का होईना उचलतातच. शिवाय मोठ्या प्रमाणात यांत्रिक वस्तू, पाळणे, विविध वस्तू विक्रेते या यात्रेत येतात. त्यांचे संरक्षण आणि सेवाही ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून केली जाते. सकाळी पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठीची भक्तांची जी रांग असते ती संपता संपतच नाही. आणि विशेष म्हणजे गावातील माहेरवाशिनी तर रक्षाबंधन आणि भाऊबीजेपेक्षा या यात्रेचीच जास्त आतुरतेने वाट बघतात आणि आईच्या पालखी सोहळ्याला उत्साहात येतात आणि नाचून तो आपला उत्साह साजरा करतात. अशा या भव्य दिव्य अशा ऐतिहासिक pimplas गावच्या जागृत ग्रामदेवतेच्या जत्रेचे थेट प्रक्षेपण श्री अग्निमाता लाईव्ह समिती pimplas, ग्रामपंचायत pimplas, श्री अग्निमाता जीर्णोद्धार समिती pimplas यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सौजन्याने थेट आपल्या घरी माध्यम triple S cable channel, Lok Hind news channel व J P sports and event live YouTube चॅनेलच्या माध्यमातून थेट आपल्या घरी गुरुवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार अठरा रोजी सकाळी साडेसात ते रात्री दहा वाजेपर्यंत पाहायला विसरू नका. जागृत ग्रामदेवता आपली श्री अग्निमाता, जागृत ग्रामदेवता आपली श्री चिनार माता, थेट प्रक्षेपण आपली जत्रा दोन हजार अठरा, आपली जत्रा दोन हजार अठरा बघायला विसरू नका व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओके.